नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी भाग 28. अदिती आणि नताशा लंच ब्रेकमध्ये कॅन्टीनमध्ये आले. नताशा, ऐक ना, मला ना अजिंक्यसाठी गिफ्ट घ्यायचं आहे, अदिती म्हणाली. वाव, सो स्वीट, मला पण घ्यायचं आहे. आपण एक काम करू, कॉलेज सुटलं की मॉलमध्ये जाऊयात. ए, पण तू सांगितलं नाही काय गिफ्ट घेणार, नताशा म्हणाली. त्या दिवशी अजिंक्यने मला ड्रेस घेतला होता ना, मी त्याच्यासाठी शर्ट घेते, अदिती म्हणाली. नाईस, मग मी पण शर्ट नाही घेत, दुसरं काहीतरी घेते, नताशा म्हणाली. दुसऱ्या टेबलजवळील टीना आणि मोनिकाने त्यांचं बोलणं ऐकलं होतं. ए नताशा, आम्ही पण येतो, असेही उद्या वेळ मिळेल नाही मिळेल, आम्ही पण आज गिफ्ट घेतो, टीना म्हणाली. ओके डन, आपण कॉलेज संपल्यानंतर सेंट्रल मॉलला जाऊयात, नताशा म्हणाली. डन, मोनिका म्हणाली. काय चाललंय तुमचं? कुठे जायची तयारी करत आहात? अजिंक्य आला व अदितीच्या शेजारच्या खुर्चीवर बसत म्हणाला. काही नाही, आम्ही सहज शॉपिंगसाठी जाणार आहोत, अदिती म्हणाली. येस डिअर, तेही लेडीजवाली शॉपिंग, जिथं तुझं काम नाही, नताशा म्हणाली. मला यायचं पण नाही, ते सोड. अदू, आज टिफिन नाही आणलास? अजिंक्य तिच्या बॅगच्या दिशेने पाहत म्हणाला. ओ, तरीच म्हटलं तू इथे कसा काय आलास? हे घे, आंटीनी तुझ्यासाठी दिला आहे. अदिती, हा टिफिन अजिंक्यला दे हा, त्या दिवशी किती आवडीने जेवत होता, नताशा नाटकीपणे म्हणाली आणि अदिती हसायला लागली. तू का जळती? मी आहेच असा की कोणीही मला लाईक करेल, अजिंक्य अदितीकडे पाहत म्हणाला. हो का, सगळं समजतं मला. तुला माहीत आहे तुझी जादू प्रोफेसर देसाई यांच्यावर चालणार नाही, म्हणून बिचारी आंटीला इम्प्रेस करत आहे, नताशा म्हणाली. तुझी नौटंकी झाली असेल तर मी खाण्यावर कॉन्सन्ट्रेट करतो, अजिंक्य म्हणाला व टिफिन ओपन केला. आलू मटरची सुकी भाजी, फुलके, सॅलड पाहून त्याची भूक चाळवली होती. तो जेवणावर तुटून पडला. अदिती आणि नताशाने जेवायला सुरुवात केली. नताशा त्याच्याकडे रागात पाहत होती. ए, अशी मारक्या म्हशीसारखी काय पाहत आहे? अजिंक्यने विचारलं. ती माझी आंटी आहे ना, मग तुला का टिफिन दिला? नताशा म्हणाली. अजिंक्य मोठमोठ्याने हसायला लागला. अदितीने डोक्याला हात लावला.
हे देवा, कसं होणार या मुलीचं? नताशा, तू लहान आहे का आता? आणि त्याला टिफिन दिला तरी आईची फेवरेट तू असणार आहे, अदिती म्हणाली. आता आहे गो मी, पण नंतर हा असणार आहे. किती केलं तरी आंटी त्याच्या जावयाचे लाड करणार ना, नताशा म्हणाली. तसं अदितीने तिच्याकडे रागात पाहिलं. आज पहिल्यांदा तू शहाण्यासारखं बोलली आहे. अदितीसोबत राहून तू किती हुशार झाली आहे माझी नताशा, अजिंक्य तिची फिरकी घेत म्हणाला व जाण्यासाठी निघाला. बस ना अजिंक्य, चहा तरी घे, अदिती म्हणाली. मला काम आहे, नेक्स्ट टाइम. आंटीला सांग जेवण खूप छान होतं. बाय बाय नताशा, असं बोलून अजिंक्य निघून गेला. अदुडी, खूप लकी आहेस यार तू, नताशा अजिंक्यकडे पाहत अदितीला म्हणाली. तशी अदिती गोड हसली. संध्याकाळी 5 वाजता सगळे मॉलमध्ये खरेदीसाठी आले होते. काय घ्यायचं ते आधीच डिसाईड करा, टीना म्हणाली. अजिंक्यसाठी शर्ट अदू घेणार आहे. आपण जेंट्स सेक्शनमध्ये जाऊन पाहू काय मिळतं ते, नताशा म्हणाली. मी पण शर्ट घेते ना मग, ते सोपं होईल, मोनिका म्हणाली. नाही बोलले ना एकदा, अदू शर्ट घेणार आहे, आपण दुसरं काहीतरी पाहू, नताशा म्हणाली. तसा मोनिकाला अदितीचा राग आला. नताशाने मुद्दाम असं केलं होतं, कारण अदितीसारखं सेम गिफ्ट कोणी आणायला नको असं तिला वाटत होतं. त्या वरच्या फ्लोअरवर गेल्या. अदिती एकटीच जेंट्स सेक्शनमध्ये शर्ट पाहत होती. बाकी सर्व दुसऱ्या साईडला वस्तू पाहत होत्या. अदिती खूप कन्फ्यूज झाली होती. तिला काय घ्यावे तेच समजत नव्हतं. याआधी तिने कधी कोणत्या मुलासाठी खरेदी केली नव्हती. ती एका मुलाला धडकली. Oh, I am so sorry, ते चुकून धक्का लागला, अदिती ओढणी सावरत म्हणाली. तशी तिची नजर समोर गेली. समोर विक्रम उभा होता. तो एकटक तिलाच पाहत होता. सर, तुम्ही इथे? अदिती म्हणाली. हेच मी तुम्हाला विचारणार होतो. तुम्ही इथे? माझा पाठलाग तर करत नाही ना? विक्रम म्हणाला. तशी अदिती हसली. नाही हो, ते ना आमच्या फ्रेंडचा बर्थडे आहे, त्याच्यासाठी गिफ्ट घ्यायला आली होती, पण मला काहीच समजत नाही काय घेऊ. माझ्या फ्रेंड दुसऱ्या सेक्शनमध्ये आहे, अदिती म्हणाली. मिस अदिती, तुमचा फ्रेंड खूप नशीबवान आहे, तुम्ही त्याच्यासाठी गिफ्ट घेत आहात. चला मी तुम्हाला मदत करतो, असं बोलून विक्रम तिच्यासोबत शर्ट पाहू लागला.
सर, तुम्ही खरेदी करायला आला होता? अदितीने विचारलं. नाही अदिती, मी फ्रेंडसाठी गिफ्ट घेण्यासाठी आलो होतो. उद्या त्याचा बर्थडे आहे, विक्रम म्हणाला. ओ I C, Aditi म्हणाली. दोघे शर्ट पाहण्यात गुंतले होते. अदितीला असं अचानक भेटून विक्रम खूप खुश होता. त्याच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली होती. शर्टपेक्षा त्याचं लक्ष अदितीकडे जास्त होतं. तिने आज केसांचा लूज पोनीटेल बांधला होता. काही केसांच्या बटा तिच्या गालावर रुळत होत्या, ज्या ती बोटांनी सारखी मागे घेत होती. विक्रमलाही त्या बटा तिच्या कानामागे नेण्याचा मोह होत होता, परंतु लग्नानंतर हे आपणच करणार या विचाराने तो सुखावला होता. सर, हे कसं आहे? अदितीने एक पिवळा शर्ट विक्रमसमोर धरत विचारलं. ही ओल्ड फॅशन आहे, तुम्ही हा घ्या. It's really beautiful. विक्रमच्या हातात एक डार्क वाईन कलरचा शर्ट होता. तो खूप रिच वाटत होता. ब्युटिफुल, खरंच खूप सुंदर आहे सर. तुमची चॉईस खूप छान आहे, अदिती म्हणाली. माहीत आहे, म्हणून तुला पसंत केलं आहे, विक्रम म्हणाला. तसं अदितीने त्याच्याकडे पाहिलं. काय बोललात सर? अदितीने विचारलं. काही नाही, मी विचार करत होतो स्वतःसाठी एक शर्ट घेऊ, परंतु तो तुम्ही सिलेक्ट करायचा, विक्रम म्हणाला. सर, मी कसा सिलेक्ट करणार, म्हणून तर तुमची मदत घेतली होती ना, अदिती म्हणाली. प्लीज मिस अदिती, माझ्यासाठी इतकं पण करणार नाही तुम्ही, विक्रम म्हणाला. ठीक आहे सर, अदिती म्हणाली व एक नजर सर्व शर्टवर मारली आणि एक ब्लॅक कलरचा शर्ट उचलला. हा घ्या सर, हा शर्ट तुमच्यावर छान वाटेल, अदिती म्हणाली. तुम्ही लगेच कसा काय शर्ट सिलेक्ट केला? आधी तर तुम्ही कन्फ्यूज होता ना, आणि मी अजून तरी ब्लॅक कलर ट्राय केला नाही, विक्रम म्हणाला. तुम्ही फेअर आहात ना, तुम्हाला हा शर्ट खूप छान वाटेल, तुमच्या पर्सनॅलिटीला सूट करेल. वाटलेस तर यावर व्हाईट ब्लेझर घालू शकता तुम्ही, तुमच्यावर छान वाटेल, ट्रस्ट मी, अदिती म्हणाली. I always trust you Aditi, Vikram shirt घेत म्हणाला. खरं तर अदिती त्याला ऑब्झर्व करते हे पाहून तो खूप खुश होता, कारण फ्रेंडसाठी शर्ट घेण्यासाठी ती कन्फ्यूज होती, परंतु विक्रमसाठी तिने लगेच शर्ट सिलेक्ट केला होता. दोघे बिल काउंटरवर गेले. अदितीने तिच्या शर्टचे पैसे पेड केले व विक्रमने स्वतःचे बिल पेड केले. दोघे जाण्यासाठी निघाले.
अदिती, तुमची हरकत नसेल तर आपण कॉफी घेऊयात, विक्रम म्हणाला. सॉरी सर, माझ्या फ्रेंड्स सोबत आहेत, अदिती म्हणाली. तसा नताशाने तिला आवाज दिला. हे अदू, झालं तुझं? नताशाने विचारलं. तिघीजणी त्यांच्या जवळ आल्या होत्या. तशी त्यांची नजर विक्रमवर गेली. ब्ल्यू कलरची जीन्स, व्हाईट कलरचे बॉडी फिट टी शर्ट व त्यावर विटकरी कलरचं ब्लेझर व त्यालाच मॅचिंग इम्पॉर्टंट शूज, हातात रॉलेक्सचं महागडं वॉच. त्याने केस व्यवस्थित सेट केले होते. त्याची हाईट, पर्सनॅलिटी पाहून तिघी आ वासून त्याला पाहत होत्या. तो खूप हँडसम दिसत होता. तिघीजणी पहिल्यांदा जवळून त्याला निरखून पाहत होत्या. तिघीजणी त्याच्याकडे अशा नजरेने एकटक पाहत होत्या की तो संकोचला होता. सर, ह्या माझ्या फ्रेंड्स आहेत. ही टीना, ही मोनिका आणि ही माझी बेस्ट फ्रेंड नताशा, अदितीने ओळख करून दिली. तरीही त्या तिघीजणी त्याला पाहण्यात गुंग होत्या. आणि हे आहेत, अदिती काही बोलणार तितक्यात मोनिका मध्येच म्हणाली, बॅरिस्टर विक्रमादित्य राठोड, तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. Nice to meet you sir. मोनिकाने हात पुढे केला. तसा विक्रमने तिचा हात हातात घेतला. Nice to meet you, Vikram हसत म्हणाला. मोनिकाने अजूनही त्याचा हात सोडला नव्हता. माझा हात, विक्रम म्हणाला. तसा तिने हात मागे घेतला. नंतर टीनानेही हात मिळवला. नंतर नताशाची बारी आली. Nice to meet you. तुम्ही खरंच खूप हँडसम आहात, नताशा म्हणाली. तसा विक्रम हसला. सर, ही नताशा आहे ना, ती तुमची बेस्ट फ्रेंड विनय सरांची फ्रेंड आहे आणि ॲडव्होकेट मेहता सर यांची मुलगी आहे, अदिती म्हणाली. ओ I C. Vinay माझा बेस्ट फ्रेंड आहे. तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. अदिती, येतो मी, बाय, विक्रम हसत म्हणाला आणि निघून गेला. तशा ह्या तिघींनी स्वतःचा मोर्चा अदितीकडे वळवला. चल तू माझ्यासोबत. नताशाने तिचा हात पकडला व तिला फूड कोर्टमध्ये घेऊन गेली. चौघीही तिथे खुर्चीवर बसल्या व अदितीला रागात पाहू लागल्या. असं काय पाहताय माझ्याकडे? मी काय केलं? अदितीने विचारलं. काय केलं? भोळेपणाचा आव आणू नको. त्या हँडसमसोबत काय करत होती? नताशाने विचारलं. हो ना, तेच तर. तुझी आणि त्याची कशी काय ओळख? मोनिकाने विचारलं. अगं, मी बाबांची केस घेऊन विनय सरांकडे गेली होती ना, तेव्हा विक्रम सर तिथेच होते. मी विनय सर समजून त्यांना केस दिली होती. नंतर मला समजले ते विनय सर नाही, तेव्हा आमची ओळख झाली, अदिती म्हणाली.
ओ my God, तुझी केस विक्रम राठोडकडे होती. तू त्याला किती वेळा भेटली? मोनिकाने विचारलं. खूप वेळा, ते जेवायला घरी आले होते, अदिती म्हणाली. तशा तिघी शॉक झाल्या. नताशाला काहीतरी खटकत होतं, परंतु मोनिका आणि टीना समोर ती जास्त काही बोलली नाही. ए चला लवकर, आपल्याला उशीर होईल, काहीतरी खाऊयात आणि निघूयात, नताशा म्हणाली व सर्वांसाठी पिझ्झा ऑर्डर केला. मोनिका आतून अदितीवर खूप जळत होती. विक्रमसारखा मुलगा तिला भाव देतो हे तिला पटले नाही. टीनाचीही तीच अवस्था होती. नताशा कसे आहे? अजिंक्यला आवडेल ना? अदिती शर्ट दाखवत म्हणाली. क्या बात है अदिती, तुझी चॉईस खूप भारी आहे, नताशा म्हणाली. विक्रम सरांनी सिलेक्ट केला आहे. मी खूप कन्फ्यूज होते, तेच म्हणाले हे छान आहे, अदिती म्हणाली. तसे मोनिका आणि टीनाने एकमेकांकडे पाहिलं. अदिती, तू त्याची फ्रेंड आहे का? टीनाने विचारलं. असं काही नाही, परंतु ते खूप चांगले आहेत, अदिती म्हणाले. तसे नताशाने अदितीकडे पाहिले. सर्वांनी पिझ्झा खाल्ला व निघाले. टीना आणि मोनिका दोघी एका गाडीत गेल्या आणि नताशा आणि अदिती एका गाडीमध्ये बसून गेल्या. अदू, मला सांगितलं नाही, तू विक्रमला ओळखते? नताशाने विचारलं. मला तरी कुठे माहीत होतं ते विक्रम सर आहे. त्या दिवशी तू बोलली ना तू विनय सरांसोबत आहे, तेव्हा मला शक आला. मग दुसऱ्या दिवशी मी अजिंक्यसोबत कोर्टमध्ये गेली, तेव्हा मला समजलं ते विक्रम सर आहेत. मी तर त्यांच्यासोबत बोलणार नव्हती, परंतु ते घरी आले आणि बाबांना सर्व सांगितलं, मग मी बोलली त्यांच्यासोबत, अदिती इनोसंटपणे म्हणाली. नताशाला हळूहळू सर्व लक्षात येत होतं. अदू, आधीपासून सांग, मला सर्व काही ऐकायचं आहे, नताशा गंभीर होत म्हणाली. तसे अदितीने सर्व काही सांगायला सुरुवात केली. नताशा लक्ष देऊन ऐकत होती. काय? तू बोलली नाही म्हणून तो तुझ्या घरी आला होता आणि तू त्याला 5000 फी दिली आणि त्याने घेतली? नताशाने विचारलं. हो मग, 5000 काही कमी नाही, अदिती इनोसंट फेस करत म्हणाली. नताशाने अदितीकडे पाहिलं. अदिती खरंच भोळी होती. आता तिला अदितीची जास्त काळजी वाटत होती, कारण विक्रमसारखा मुलगा अदितीसारख्या सिंपल मुलीला कन्व्हिन्स का करत असेल हे तिला समजत नव्हतं. आणि दुसरं म्हणजे विनय हा अदितीला भाभी बोलत होता.
तिला काहीही करून या सर्वांची शहानिशा करायची होती आणि महत्त्वाचं म्हणजे अदिती आणि अजिंक्यला एकमेकांच्या प्रेमाची जाणीव करून द्यायची होती. अदितीसाठी अजिंक्य बेस्ट होता आणि महत्त्वाचं म्हणजे दोघांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. नताशा विचार करतच होती. क्रमश पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.